पंधरा जूनच्या दुपारी पुण्यातील मावळच्या कुंडमळा परिसरात हवामानात थोडी उष्णता होती, पण आकाश निरभ्र होतं. लोक इंद्रायणी नदीच्या काठी जमा होत होते. काही जण पिकनिकसाठी आले होते, तर काही जण निसर्गरम्य वातावरणात सेल्फीज काढत होते आणि अनेक जण फक्त तिथल्या जुन्या पुलाचं सौंदर्य पाहण्यासाठी थांबले होते. हा पूल इंग्रजांच्या काळातला असल्याचं सांगितलं जातं. सुमारे तीस ते पस्तीस वर्षांहून अधिक जुना, दिसायला साधा पण इतिहास आणि भावनांनी भरलेला. काही मिनिटातच हे शांत ठिकाण एका भयानक अपघाताचा साक्षीदार बनेल असा कोणीही विचार केला नव्हता. पुलावर गर्दी वाढली होती. मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण पुलाच्या मध्यभागी उभं राहून फोटोज काढत होते. गेल्या दोन दिवसांच्या पावसानंतर खूप वेगाने खाली इंद्रायणी नदी वाहत होती. स्थानिक लोक म्हणतात की त्यांनी या पुलाबाबत प्रशासनाला यापूर्वीही सांगितलं होतं, हा आता वाहतुकीसाठी योग्य नाही. पण जशी प्रत्येक चेतावणी दुर्लक्षित केली जाते, तसंच इथेही झालं. अपघात अगदी अचानक झाला. सुमारे साडेतीन वाजता अचानक हालचाल सुरू झाली. आधी एक हलका आवाज आला. कुणीतरी विचारलं तेव्हा कदाचित एक बाईक घसरली असेल असं उत्तर आलं. मग एक धक्का जाणवला आणि पुढच्याच क्षणी पुलाचा एक भाग पूर्णपणे तुटला. जो जिथे होता तिथूनच खाली पडू लागला. सुमारे वीस ते तीस लोक थेट इंद्रायणी नदीत पडले. काही लोक किनाऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताना दिसले, तर काही जण पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून गेले. जे लोक पुलावर वाचले होते त्यांच्या किंचाळण्याचा आवाज दूरपर्यंत ऐकू येऊ लागला. स्थानिक लोकांनी तात्काळ प्रशासनाला खबर दिली. मावळची पोलीस, अग्निशमन दल आणि एनडीआरएफच्या पथकांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केलं. अडोतीसहून अधिक लोकांना वाचवण्यात आलं, पण काही अजूनही बेपत्ता आहेत. सर्वात मोठी भीती तर ही आहे की नदीच्या जोरदार प्रवाहात अनेक लोक खूप दूरपर्यंत वाहून गेले असतील. ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी काही लोक लाईव्ह व्हिडिओज बनवत होते. अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत, ज्यात स्पष्टपणे दिसतंय लोक कसे गडबडीत पडतायत, कसे एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. अखेर जेव्हा पूल कमजोर होता तेव्हा लोकांना त्यावर जाण्याची परवानगी का दिली? प्रशासनाने पुलाची तपासणी केली नव्हती का? त्या परिसरात पर्यटकांना हवामान पाहून जाण्याची परवानगी थांबवता आली नाही का? आणि जर इतके लोक तिथे जमा झालेच होते तर कोणताही सुरक्षा रक्षक का तैनात केला नाही? महाराष्ट्र सरकारने तपासाचे आदेश दिले आहेत. मावळचे आमदार सुनील शेळके घटनास्थळी पोहोचले आहेत. सुप्रिया सुळे यांनी देखील ट्विट करून म्हटलंय की ही एका मोठ्या दुर्लक्षामुळे झालेली घटना आहे आणि दोषींना शिक्षा मिळालीच पाहिजे. तर दुसरीकडे अपघातातील पीडितांच्या कुटुंबांमध्ये शोककळा पसरली आहे. एक मुलगा तर फक्त फोटो काढण्यासाठी पुलावर गेला होता, पण आता त्याचा कोणताच पत्ता नाही. काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की पूल तुटण्यापूर्वीच त्यातून विचित्र आवाज येत होता, जसं की एखादी जुनी वस्तू कुरकुरत असावी.
एका व्यक्तीने सांगितलं की त्याने पोलिसांना कॉल करण्याचा प्रयत्न केला होता, पण नेटवर्क मिळत नव्हतं आणि जेव्हा नेटवर्क आलं तोपर्यंत फार उशीर झाला होता. मावळची जनता संतप्त आहे. लोकांचं म्हणणं आहे की कुंडमळा एक पर्यटन स्थळ आहे. प्रत्येक वीकेंडला इथे शेकडो लोक येतात. तरीही प्रशासनाने येथे सुरक्षाचे योग्य उपाय का केले नाहीत? सर्वजण अपघाताच्या प्रतीक्षेत होते का? काही जखमी लोकांना जवळील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. डॉक्टरांचं म्हणणं आहे की काहींची प्रकृती अत्यंत गंभीर आहे, कारण पडताना त्यांना खोलवर जखमा झाल्यात. तर काही लोक जे वाचले आहेत ते सदम्यात आहेत. या अपघातातून एक गोष्ट तर स्पष्ट झाली आहे की भारतात आजही अनेक असे जुने पूल आहेत आणि संरचना आहेत जे कोणत्याही क्षणी जीव घेणे ठरू शकतात आणि जोपर्यंत प्रशासन यावर कठोर पावलं उचलत नाही, असे अपघात पुन्हा घडतच राहतील. कुंडमळा अपघात ही फक्त एक धोक्याची घंटा नाही, तर एक शोकांतिका आहे जी येणाऱ्या काळात अनेकांना सतर्क करण्याचं काम करेल. रात्र होईपर्यंत घटनास्थळी आणखी पथकं पोहोचली. शोधकार्यात डॉग स्क्वॉड आणि ड्रोन कॅमेऱ्याचा वापर केला गेला, जेणेकरून वाहून गेलेल्या लोकांचं स्थान शोधता येईल. पण नदीचा प्रवाह इतका वेगवान आहे की प्रत्येक मिनिटाच्या विलंबाचा अर्थ आणखी एक जीव लांब जाणे. प्रशासन पूर्ण तयारी करतंय, पण प्रश्न तोच, आधी का नाही? काही स्थानिक तरुणांनी आपल्या जीवाची पर्वा न करता थेट नदीत उडी घेतली आणि दोन मुलांना वाचवलं. त्यांच्या शौर्याचं सर्वत्र कौतुक होतंय खरं, पण प्रत्येक शौर्य एक प्रश्न सोडून जातो. जर व्यवस्था असती तर बलिदान द्यावे लागले असते का? पुढचा अपघात कुठे होईल हे कोणीही सांगू शकत नाही. Bureau report, Sakshi Panchal, news uncut, Pune.